देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर मंत्री, आमदार महोदय, सगळेच पदाधिकारी आणि साहेबांवरच्या प्रेमापोटी एक संकल्प करण्यासाठी, एक परिवर्तन घडवण्यासाठी, एक वज्रमूठ आवळण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साहेबांवरच्या प्रेमापोटी आलेले आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. सर्वप्रथम कोल्हापूरच्या या मातीला पुन्हा एकदा अभिवादन करतो. कोल्हापूरच्या या मातीला अभिवादन यासाठी करतो की नुकतीच एक पोटनिवडणूक पार पडली, जी जरी कोल्हापूर उत्तरची होती तरी सुद्धा या कोल्हापूरच्या मातीनं एक गोष्ट दाखवून दिली की विखारी प्रचार, देश तोडण्याचा प्रचार हा महाराष्ट्र नाकारणार आहे, हे या कोल्हापूरच्या मातीनं दाखवून दिलं. म्हणून पुन्हा एकदा कोल्हापूरच्या मातीला मी नमन करतो. आणि प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी जी परिवार संवाद यात्रा केली आणि त्यानंतर हा संकल्प मेळावा केला. हा संकल्प मेळावा करण्यासाठी कोल्हापूरची निवड केली, कारण कोल्हापूरकरांचं साहेब अगदी सरळ ठरलेलं असतं, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी, आणि त्यामुळे खटक्यावर बोट ठेवायचंय हे ठरण्यासाठी जेव्हा हा संकल्प मेळावा इथं येतो त्याचं कारण फार महत्वाचं होतं. कारण देशाच्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी बदलताना आपण पाहतो. मी कधी कोणावर थेट टीका टिप्पणी करत नाही, करण्याची आवश्यकता नाही, पण माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला एक गोष्ट ही जाणवत राहते की कोणे एकेकाळी निवडणूक हे माध्यम होतं, सत्ता हे साधन होतं आणि साध्य होतं ते रयतेचं कल्याण, साध्य होतं ते सर्वसामान्य नागरिकांची सुख, सर्वसामान्य नागरिकांची खुशाली. पण गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला बघायला मिळते सातत्यानं की निवडणूक हे माध्यम राहिलं नाही, सत्ता हे साधन राहिलं नाही, तर निवडणुकीतून सत्ता हेच केवळ साध्य झालंय आणि त्यासाठी कुठलीही गोष्ट करण्यासाठी मागं पुढं पाहिलं जात नाही. हे देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं खरोखर चिंताजनक बाब आहे. आणि ही चिंता समोर येत असताना राजकारण हे प्रतिक्रियावादी होत चाललंय का, फक्त रिॲक्टिव्ह पॉलिटिक्स होत चाललंय का, याकडे जेव्हा संपूर्ण देशाचं लक्ष येतं तेव्हा तब्बल पंचावन्न वर्ष संसदीय कारकीर्द करत असताना फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा केवळ जागवणाऱ्या नाही तर स्वतःच्या आयुष्यात जगणाऱ्या आदरणीय पवार साहेबांचा हा संकल्प मेळावा देशाला मार्गदर्शक ठरतो. कारण आमचे मीडियाचे बांधव आहेत इथे, मीडियाच्या बांधवांनी स्वतःला एकदा प्रश्न विचारावा की आपण गेल्या जेवढ्या बाईट्स घेतल्या यातल्या किमान सत्तर पंच्याहत्तर टक्के बाईट तुम्हाला याच घ्याव्या लागल्या असतील. अमुक हे अमुक हे बोलले, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय, बरोबर? हे जे प्रतिक्रियावादी राजकारण चाललंय, हे प्रतिक्रिया राजवादी राजकारण देशाला कुठेही घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी सक्षम क्रियाशील राजकारण, शाश्वत विकासाचं राजकारण आणि ती वाट आपल्याला इथून पुढे देशाला दाखवावी लागेल. कारण या प्रतिक्रियांमधून प्रत्येक गोष्ट वेगळी येते. मला तरुण मित्रांनी प्रश्नाची उत्तरं द्यावीत. काश्मीर फाईल सिनेमा बघायला सांगितलं जातं, माझ्या तरुणांनी खरंच प्रश्न विचारावा, काश्मीर फाईलचं तिकीट जर हातात पडलं तर यांनी मला नोकरी मिळणार आहे का? हनुमान चालिसा म्हणायला सांगितली जाते, माझ्या बांधवांनी देश बांधवांनी प्रश्न विचारावा, हनुमान चालिसानी संकट जर जात असेल तर महागाईचं संकट दूर होणार आहे का? भोंगे लावायला सांगितले जातात, माझ्या बांधवांनी विचारावं, माझ्या बेरोजगारीचं संकट यातून जाणार आहे का? या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. आणि म्हणून देशासमोरच्या प्रश्नांचं लक्ष वळवण्यासाठी नवनवीन मुद्दे समोर येतात. आणि त्यामध्ये आता मला वाटतं गायकवाड साहेबांनी उल्लेख केला हिंदुत्वाच्या संदर्भातला. जेव्हा हिंदुत्वाच्या संदर्भातला हा उल्लेख येतो, होय मी जन्मानं हिंदू आहे, हिंदू असल्याचा मला अभिमान आहे, पण हिंदुत्व कुणाला शिकवता, त्या पद्धतीनं शिकवता? म्हणजे आता I P एलच्या फीवर सुरू आहे म्हणून I P एलचं साधं उदाहरण देतो. आता I P L सुरू आहे, उद्या विचार करा, उद्या पाकी वर्ल्ड कप सुरू आहे, वर्ल्ड कपची फायनल मॅच सुरू आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान वर्ल्ड कपची फायनल मॅच सुरू आहे. भारताचा गोलंदाज मोहम्मद शमी पहिली ओव्हर टाकतोय. मोहम्मद शमीनी पहिली ओव्हर टाकली, पहिला बॉल टाकला, पहिल्या बॉलला त्यांनी विकेट काढली पाकिस्तानच्या फलंदाजाची. टाळ्या वाजवाल की रडाल? जर टाळ्या वाजवल्यात तर तुम्ही धर्मद्रोही आहात सध्याच्या समीकरणानुसार, आणि जर रडलात तर तुम्ही देशद्रोही आहात सध्याच्या समीकरणानुसार. आता ठरवा तुमची मूळ भावना काय आहे. ही मूळ भावना टाळ्या वाजवण्याची आहे, ही या देशाची संस्कृती आहे, ही महापुरुषांनी या देशाला दिलेली शिकवण आहे. आणि ही शिकवण आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. कोणाला हिंदुत्व शिकवता या महाराष्ट्राला?
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे अंगणातली तुळस आणि मंदिरातला देव सुरक्षित राहिला आणि माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं, हे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, त्यांच्या महाराष्ट्राला जर हिंदुत्व शिकवायला जात असाल तर नक्कीच विचार करा. माझ्या महाराजांनी या मातीत एक संस्कार घालून दिला. मी कोणत्याही जातीत, कोणत्याही धर्मात, कोणत्याही पंथात, कोणत्याही प्रांतात जन्माला आलो असलो तरी त्याचा न्यूनगंड किंवा अहंकार न बाळगता कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवेल की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या पंथाला, माझा माझ्या प्रांताला, माझा माझ्या धर्माला आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे माझा माझ्या देशाला अभिमान वाटेल. हा संस्कार जर प्रत्येक देशवासियानं मनात जागवला तर डोळे उघडतात. विचार करा, परवा ताई ब्रिटनचे पंतप्रधान आले, ब्रिटन पंतप्रधान समिटसाठी आले आणि त्यानंतर आपण मीडियावर पाहिलं ब्रिटनच्या पंतप्रधानांनी दोन ते तीन ठिकाणी बुलडोझरच्या कंपनीचं उद्घाटन केलं. पाहिलं बरोबर? तुम्हाला आम्हाला गुंतवलंय कशात? उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत बुलडोझर बाबा नावाची एक संकल्पना आली, नंतर दिल्लीमध्ये बुलडोझरवर कारवाई झाली. आम्हाला सांगितलं जातंय बुलडोझर घे, या धर्माचा बुलडोझर, या धर्माचा बुलडोझर, या धर्माच्या बुलडोझरने या धर्मावर चाललं पाहिजे, या धर्माच्या बुलडोझरने या धर्माच्या याच्यावर चाललं पाहिजे. पण बुलडोझर बनवणारा ब्रिटनचा पंतप्रधान येतो आणि तो बुलडोझरच्या कंपन्यांची उद्घाटन करतो. बाबांनो, जातीवर आणि धर्मावर भांडून पोटाची भाकर सुटणार नाही हा विचार देशाला पुढे देण्यासाठी या संकल्पनेची गरज आहे, या संकल्पाची गरज आहे. आता देशात आणखी एक वातावरण दिसायला लागलंय जय श्रीरामच्या घोषणेचं. भगवान श्रीराम आमचेही देव आहेत, त्यामध्ये काही आक्षेप असण्याचं कारण नाही. हसन मुश्रीफ साहेब व्यासपीठावर बसलेले आहेत. ज्या व्यक्तीनं स्वतः श्रीराम मंदिर बांधलं ते हसन मुश्रीफ साहेब इथं बनले बसलेले आहेत. भगवान श्रीराम आमचंही दैवत आहे, परंतु भगवान श्रीरामाच्या कोणत्याच संस्कारामध्ये आम्हाला केवळ तलवारी नाचवायला सांगितलं नाही. जर महाराष्ट्रात येऊन श्रीरामाच्या नावावर तलवारी नाचवायला सांगत असेल तर याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये हातात एकही शस्त्र नसलेला अठरा पगड जातींना एकत्र घेऊन भक्तिभावाच्या मार्गानं बंधुभाव, प्रेम, दया, शांतीच्या नावानं आणि त्या मार्गानं आक्रमण करणारा पांडुरंग सुद्धा याच मातीतला आहे. याचा विसर कधी भावांनो पडू देऊ नका.
हातात कोणतंही शस्त्र नाही आणि अठरा पगड जातींचे लोक एकत्र येतात आणि जो तत्व असतं, जे तत्व असतं ते बंधुभावाचं तत्व असतं. हे बंधुभावाचं तत्व घेऊन आपल्याला शाश्वत विकासाच्या दिशेनं वाटचाल करायची आहे आणि त्यासाठी आजचा हा संकल्प मेळावा आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांचं मनापासून आभार मानतो, कारण गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीच्या काव्यपंक्तीमध्ये, त्या काव्य संग्रहामध्ये एक कविता आहे, सूर्य अस्ताला जाताना त्याच्या मनात संशय आला, माझ्यानंतर जगाचं काय होईल, जगावर अंधार दाटेल. आणि तेवढ्यात एक इटुकली पणती समोर आली आणि ती म्हणाली की तू अस्ताला गेल्यानंतर मी येवत राहीन, अंधारावर प्रकाशानं विजय मिळवता येतो, याच्यावर जगाचा विश्वास बसेल. आणि मला वाटतं आदरणीय पवार साहेब, तुमचे विचार, तुमचं मार्गदर्शन हे माझ्यासारख्या युवकावर शाश्वत विकासाच्या पुरोगामी विचाराच्या प्रकाशानंच विजय मिळवता येईल याचा विश्वास हा दृढ करणारा असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.